Hello students, good morning everyone. Janata high school व ज्युनियर कॉलेज शिरोळच्या इयत्ता पाचवीच्या वर्गात मी सौ एस पाटील तुमचं पुन्हा एकदा स्वागत करते. विद्यार्थी मित्रांनो, मागील तासाला आपण वासरू या कवितेची चाल बघितली. हं? तर आज आपण काय करणार आहोत? ही कविता समजून घेणार आहोत. Okay, listen. ओढाळ वासरू राणी आले फिरू, कळपाचा घेरू सोडून या. ओढाळ म्हणजे कसं? अगदी आपल्या मनाला वाटेल तसं करणारं, मनात येईल तेच करणारं असं वासरू. काय झालं? आपला कळप सोडून, म्हणजे बघा सर्व गुरांचा कळप असतो हो की नाही, प्राण्यांचा कळप असतो, तर आपला कळप सोडून काय केलं ते एका रानामध्ये एकटंच असं फिरायला आलं. इथे दिसतंय बघा तुम्हाला चित्रात. हां, कानामध्ये वारे भरून या न्यारे, फेरधरी फिरे रानोमाळ. ते काय करायला लागलं बघा, एकटाच अगदी जिथं त्याला फिरू वाटतंय त्या ठिकाणी माळावरती सगळीकडे एकटंच फिरत राहिलं. मोकाट मोकाट अफाट अफाट, वाटेल ती वाट धरू लागे. मोकाट मोकाट म्हणजे काय? कोणतंही बंधन नाही असा, अगदी मोकाटपणे, अफाट अफाट म्हणजे भरपूर भरपूर ते फिरू लागलं. वाटेल तिकडं, जी वाट त्याला दिसेल, जिकडं त्याला जावंसं वाटेल त्या वाटेला ते धावू लागलं. विसरुनी भान भुकनी तहान, पायाखाली रान घाली सारे. त्याला विसरुनी भान, भान म्हणजे काय? कुठलीच जाणीव त्याला राहिली नाही, ना भुकेची ना तहानेची, त्याला ना भूक लागली ना तहान लागली, सगळ्या जाणीवा विसरून ते सगळीकडे सगळं रान पायाखाली घालू लागले. म्हणजे काय? सगळीकडे स्वच्छंदीपणे ते फिरू लागले. थकुनिया खूप सरता हुरूप, आठवे कळप तया लागी. बघा, मग फिरून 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 ते थकलं शेवटी. वासरू छोटं होतं, थकलं फार, आणि मग त्याचा उत्साह संपला सगळा, कारण त्यानं काही खाल्लं नव्हतं, पिलं नव्हतं, आणि त्यामुळं काय झालं, त्याचा उत्साह संपला, ते थकलं. आणि मग मात्र त्याला आठवे कळप तया लागी, त्यावेळेला मात्र त्याला त्याचा कळप आठवू लागला. फिरू जाता मागे दूर जाऊ लागे, आणखीच भागे भटकत. जर मागं फिरून जावं तर ते फारच दूर जाऊ लागलं आणि आणखीनच भटकू लागलं, म्हणजे त्याला रस्ता मिळत नव्हता. पडता अंधारू लाग रे हंबरू, माय तुले करू शोधू येई.
दमलं होतं, त्याला रस्ता मिळत नव्हता आणि मग अंधार पडू लागला तसं ते छोटंसं वासरू होतं, घाबरलं आणि हांबरायला लागलं आणि माई माय म्हणजे का आई, तू तुझ्या लेकराचा शोध घे असं त्याला वाटू लागलं. विद्यार्थी मित्रांनो, कविता लक्षात आली तुमच्या? तर ही छोट्या वासराची कविता आहे, लक्षात घ्या. हां, तर आज तुम्ही काय करायचं आहे तर हे शब्दार्थ लिहायचे आहेत. हां, हे सगळे शब्दार्थ लिहायचे आहेत आणि त्याचबरोबर हा स्वाध्याय तुम्ही सोडवायचा आहे आणि हाच तुमचा घरचा अभ्यास असणार आहे. आणि पुन्हा एकदा आपण ह्या कवितेची चाल समजून घेऊया. Okay, listen. ओढाळ वासरू राणी आले फिरू, कळपाचा घेरू सोडूनिया, कानामध्ये वारे भरुनिया न्यारे, फेर धरी फिरे रानो माळ, मोकाट मोकाट फाट फाट, वाटेल ती वाट धावू लागे, विसरुनी भान भूकनी तहान, पायाखाली रान घाली सारे, थकूनिया खूप सरता हुरूप, आठवे कळप तया लागी, फिरू जाता मागे दूर जाऊ लागे, आणखीच भागे भटकत, पडत अंधारू लागले हंबरू, माय तुले करू शोधू येई, माय तुले करू शोधू येई. Okay, thank you friends.